नमस्कार, मी विनोद खोब्रागडे, पटवाडी. हे आमचे अशोक लिप्पे. आज माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश महोदय यांच्या न्यायालयामध्ये आमचे केस लागली होती. जिल्हाधिकारी महोदय विनय गौडा GC यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याबाबत आणि त्यांच्यासोबत प्रशांत बेडसे तहसीलदार तसेच रोशन मकवाने हे सुद्धा तहसीलदार आणि विद्या लक्ष्मी बिद्री विभागीय आयुक्त नागपूर यांच्यावर तात्काळ FIR register करण्याचे आम्ही मागणी केली होती. कारण यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे, कायद्याच्या बाहेर जाऊन यांनी काम केलेले आहे, बोगस अहवाल न्यायालयामध्ये सादर केलेले आहे, हायकोर्टामध्ये यांनी खोटे शपथपत्र केलेले आहे, डिस्ट्रिक्ट न्यायालयामध्ये खोटे शपथपत्र केले आहे आणि हे खोटे शपथपत्र करणे हे CRPC कलम 340, 195 1B नुसार दखलपात्र गुन्हा असल्यामुळे आम्ही यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली असता माननीय न्यायाधीश महोदयांनी CRPC कलम 202नुसार ऑर्डर पारित केले होते. पोलिसांना वस्तुनिष्ठ अहवाल मागितले होते, परंतु संबंधित ठाणेदार जे अमोल काचोरे साहेब आहेत त्यांनीसुद्धा आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करून बोगस अहवाल सादर केले. मी क्रिमिनल रिट पिटिशन ॲट्रॉसिटीचे गुन्हा दाखल केला असता त्यांनी रिट पिटिशनमध्ये त्यांनी अहवाल सादर केला, जेव्हा की रिट पिटिशन हे हायकोर्टामध्ये चालले जाते, जिल्हा न्यायालयामध्ये चालली जात नाही. हे सर्व न्यायाधीश महोदयांच्या लक्षात दिलं आणि ठाणेदार साहेबांनी सुद्धा आपल्या कर्तव्यात कसूर केल्यामुळे यांच्यावर सुद्धा CRPC कलम 340, 195 1Bनुसार गुन्हा दाखल करावे. तात्काळ यांना कुठलीही सूचना न देता अशी कायद्यात तरतूद असल्यामुळे ही सर्व आता आम्ही पिटिशनमध्ये माननीय न्यायाधीश महोदयांच्या निदर्शन आणून दिले आणि न्यायाधीश महोदयांनी आता ते तात्काळ ऑर्डर त्यांच्यावर करण्यासाठी 8/7/2024ला आदेशासाठी प्रकरण ठेवलेलं आहे. Thank you.